नमस्कार, मी अनिता. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या मृतदेहाचे अंत्यसंस्कार स्थळावर कडक सुरक्षा, सीसीटीव्ही कॅमेरे बसवले. बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेचा मृतदेह उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले.
अंत्यसंस्काराच्या वेळी स्थानिकांचा विरोध होता. पोलिसांनी बळाचा वापर करून अंत्यसंस्कार पूर्ण केले. कोणतीही घटना घडू नये म्हणून येथे चोवीस तास पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरेही बसविण्यात आले आहेत. या प्रकारामुळे स्थानिक लोक संतप्त झाले असून संतप्त लोकांनी मृतदेह बाहेर काढून त्यांचे विटंबन करण्याची भीती प्रशासनाला आहे.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.